घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Tembhu योजनेचा सहावा टप्पा आगामी दोन वर्ष टेंभू पूर्ण करणार असून त्यासाठी लागणारी पंधराशे कोटींची तरतूद केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. आमदार सुहास बाबर यांनी टेंभू योजनेच्या प्रलंबित प्रश्नांवर आज मंत्री महोदयांचे लक्ष वेधले असता त्यांनी टेंभूच्या उर्वरित कामांसाठी सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलंय. याबाबतची माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, SANGLI येथील वाराणली येथे राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली SANGLI जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाचा आढावा घेण्यात आलाय. यामध्ये टेंभू योजनेबाबत मंत्री महोदयाच्या निदर्शनास खालील बाबी आणून दिले. त्यावर जलसंपदा मंत्री यांनी सकारात्मकता दाखवून टेंभू योजनेस आगामी दोन वर्षात सहावा टप्पा पूर्ण करण्याची ग्वाही दिली. यासाठी लागणारी पंधराशे कोटींची तरतूद केली जाईल असंही सांगितले. तसेच टेंभू योजनेचे पंप वीस ते पंचवीस वर्षापूर्वी खरेदी केले असल्याने ते टप्प्याटप्प्याने पंप बदलण्यात येणार आहेत. देवीखिंडी बोगदा सक्षमीकरण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या गेलेत. टेंभू योजनेचे पंपगृह क्रमांक एक ते पाच पर्यंतच्या सर्व पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसवण्यात यावे, जेणेकरून विजेविना पंप बंद होणार नाहीत याची काळजी घेण्याचीही सूचना दिलीत. तसेच राजेवाडी तलावाचे व्यवस्थापन SANGLI मंडळ कार्यालयाकडे द्यावेत आणि राजवाडी तलावाचा खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा व तो विभागात सादर करावा. त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. खानापूर ATPADI तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र कॅनलऐवजी पाईपलाईन पी डी एन करण्याच्या तसेच संबंधित प्रस्ताव सादर करण्याचा विभागाला आदेश दिले गेलेत. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेची आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल असे नामदार विखे पाटील यांनी आश्वस्त केल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले. Bureau report, seven star news.